जोरात चालले आहेत हॉस्पिटल सध्या. डुकरांचा आजार आलाय, स्वाईन फ्लू.
हमाल हमाल करतो आपण आपल्या मुलांना. अरे केवढ्या त्या बॅगा, केवढी पुस्तकं, केवढ्या वह्या. अरे यांना शाळेत पाठवण्यापेक्षा रेल्वे स्टेशनवर पाठवा, आम्हाला जास्त पैसे मिळतील. आता तुमच्या लक्षात येतंय का आपल्या मुलांचा काना ताट का नाही? टेल मी, मी.
I tell तुला जरा अंमळ जास्त झाली.
जास्तच झालंय, जास्तच झालंय. मी काय म्हणतो, टेल मी, लिसन. 400 पानांची वही एक मुलगा घेऊन जाऊ शकत नाही का 8 विषयांसाठी? पण नाही नाही, या नालायकांना प्रत्येक विषयाला वेगवेगळ्या वह्या पाहिजेत. म्हणजे वर्षाअखेरीस 30-40 पानं फुकट, मग पुढच्या वर्षी नवीन वह्या. You understand ना? यात नेमका फायदा कोणाला होतोय? You know? No?
I know. अरे पण मध्ये सगळं इथे बोलून काय फायदा आहे?
अरे पण कोणीतरी बोलायला हवं की नको कमळ्या?
अरे मग टीव्हीवर बोल ना, इथे बोलून काय फायदा आहे?
टीव्हीवर बोल. अरे आपण भुकड, आपल्याला कोण घेतोय टीव्हीवर?
माझा पुतण्या आहे स्टार माझामध्ये.
ब्रेकनंतर जे बोला थेट बोलामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत मधुकर राणे. राणे, ब्रेकपूर्वी आपण म्हणत होतात की बॅगांचं वजन जास्त असतं, हे मला मान्य, पण आता शाळा म्हटली की वह्या पुस्तकं आलीच की.
अहो 400 पानांची एक वहीच घ्यायची, पुस्तकं न्यायची गरजच काय?
पण मुलं शिकणार कशी मग?
एक अख्खा सेट पुस्तकांचा वर्गात ठेवू शकतो. आता वर्गात मुलं किती असतात? 50. विषय किती? 10. 500 पुस्तकं काय एका वर्गात ठेवू शकत नाहीत. म्हणजे एखाद्या विषयाचा तास सुरू असेल तर त्याचं पुस्तक ते मुलांना द्यायचं, तास संपला की ते पुस्तक ठेवायचं, दुसरं पुस्तक घ्यायचं. काय
नाही नाही, पण राणे, कसं असतं की शिक्षिका कधी कधी मुलांना पुस्तकामधल्या एखाद्या चॅप्टरमध्ये एखादी ओळ मार्क करायला सांगतात.
सो जाओ डार्लिंग.
वहीत लिहून घ्यायचं. पान नंबर 27 ह्या वाक्यापासून त्या वाक्यापर्यंत घरी जाऊन आपल्या पुस्तकात नमूद करायचं. तोडगे आहेत हो, पण इथे इच्छा कोणाला आहे शोधण्याची? साले सगळेच वशिल्याचे टट्टू स्वतःचे खिसे भरण्यात व्यस्त झालेत.
राणे, तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय?
दर 2 वर्षांनी पाठ्यपुस्तकामध्ये एखादा चॅप्टर बदलतोच. कशासाठी सांगा ना, कशासाठी?
तुम्ही सांगा कशासाठी?
जुनी पुस्तकं रद्दीत टाकायची, मग नवीन पुस्तकं छापण्यात करोडो रुपयांची अफरातफर. वर्षानुवर्ष हेच चाललंय. पण मी हे बदलणार. हा, हे बदलणार. हा मधुकर नारायण राणे.
मधुकर राणे काय करतो का?
म्युन्सिपाल्टीत आहे साहेब.
म्युन्सिपाल्टीत. काही political connections?
No, no sir.
अपोजिशनवाल्यांशी?
No.
त्या महात्मा फुलेंचा चॅप्टर टाकू बोलला मिनिस्टर. एवढी पुस्तकं छापून तयार आहेत, 100 पेज 200 पेज नोटबुक्स तयार आहेत. याला कोणी सिरियसली घेतलं तर नुकसान आहे. गुंडीशी बोलून घ्या, त्याला म्हणा जास्त ना, थोडंसं घाबरला पाहिजे.
ए, तेरा नाम मधुकर राणे है?
हाँ.
तुम ही हो ना जिसने टीवी पे इंटरव्यू दिया? हाँ?
क्यों?
तेरी तो साले पूछा उतना जवाब दे. टीवी पे दिखने की बहुत खुजली है ना तेरे को. साले सालों साल चलाई पढ़ाई को बदलने का ठेका लिया क्या तू? ये दो कान के लिए
चल रे, खाली जाऊन टिटॅनियसचं इंजेक्शन घेऊन येऊया.
अरे कुलकर्णी, काही झालेलं नाहीये.
एक नंबरचा हट्टी आहेस.
आणि ते टीव्हीवरून वाटेल ते बोलणं बंद करा, नाही तर हे असं होतं.
हा, आता मी ऐकणार नाही.
गुड मॉर्निंग राणे.
हा, अरे हा इथे कशाला आला आणखीन?
कोण?
कशाला आला आणखीन म्हणजे? खबर मिळाली तुला पडली, जास्त लागले? मग व्हीलचेअरवर का बसलायस? हा सहज, मग बस बस बस.
सहजच बसलो.
माहिती आहे कोणाची माणसं होती ती? ए हरीश, लेकर आओ उस लुक्खे को.
हाँ भाईजान.
ऊपर. मोठी मोठी सुपारी होती, डायरेक्ट नरीमन पॉइंट. राणे, बडा आदमी बन गया तू. हा बा आला.
ए चल.
<laughs> ये, याचीच माणसं होती ती. काय नाव तुझं?
गुंडी लोअर परेल.
गुंडी लोर परेल. कितीची सुपारी घेतली होतीस?
50,000.
50,000. 50,000. 50,000ची सुपारी घेतो चिंदी लोर परेल साला. ए बेटा, तुझ्या बापाची हालत आहे ना, त्याला हा जिम्मेदार आहे. इकडे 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 ये, देख मस्त मार, घाबरू नको, मी आहे, मार, काही करणार नाही तो. वाजव.
ये देख गुंडी, एक टाइम था जेव्हा तुझ्यासारखे 4-5 गुंडी ना आम्ही खिशात घालून फिरायचो, पण हे व्हाईट कॉलर बनण्याच्या नादात ना सगळा लफडा झाला. उद्यापासून ह्या एरियात दिसलास ना तर अख्खी गुप्ती आरपार घालीन. निघ. ए लेके जा रे इसको. अरे निघ ना तुझ्या. बाकी तो 100% ओके ना? हाँ, तेरे घर में कोई चाय भी बनाता है कि नहीं?
हा, मी आत्ता आणतो.
मी बनवते.
ए जरा बाकी तू टेन्शन घेऊ नका, आपण आहे तुझ्या बरोबर, बिंदास नडतो.
राणे म्हणतायत ते बरोबर आहे. अहो माझ्या मित्राचा मुलगा अभ्यास झाला नाही, परीक्षेला बसायचं नव्हतं म्हणून हात जाळून घेतला. अहो सेप्टिक झालं म्हणून हात कापावा लागला.
आपण आपल्या मुलांवर खूपच अत्याचार करतो.
शाळेची फी तर भराच, वर हेच शिक्षक घरी सुद्धा ट्युशन घेणार. एवढे पैसे आणायचे कुठून?
राणेंमुळे निदान शिक्षण पद्धतीत चाललेला भ्रष्टाचार तरी थांबेल.
मी अविनाश गोवारीकर. मी 9वी फेल आहे, मग 12वी फेल आहे, मग SY मध्ये फेल झालो, शेवटी शिक्षण सोडलं. मला कोणी विचारत नाही मी किती शिकलोय. मी जेव्हा फोटो काढतो मला कुठलाही प्रोड्युसर, कुठलाही क्लायंट मला कधीही विचारत नाही तू किती शिकलास. शिक्षण करावं, मी नाही नाही म्हणत, पण जे आवडतं तेच करावं.
चला राणे साहेब, झाला तुमचा जामीन.
धन्यवाद.
बायको आहे माझी.
अरे नमस्कार वहिनी.
नमस्कार.
मुद्दामूनच बोलवलं. घरी रोज मुलाला मारत असते अभ्यासावरनं.
अहो असं करू नका हो वहिनी. माझ्या घरी या, माझ्या मुलाकडे बघा, मग तुमच्या लक्षात येईल.
अहो अभ्यासच करत नाही, मार्क बघा त्याचे.
अहो अभ्यासात नाही पण दुसरा कशात तर हुशार असेलच की. खेळामध्ये म्हणा, ड्रॉइंगमध्ये म्हणा.
गातो चांगला.
मग ते टॅलेंट जोपासा, पण मुलावर अभ्यासाची बळजबरी करू नका हो, प्लीज.
बाबा, किती उशीर? 12 वाजले आता.
तू झोपली नाहीस?
नाही, मी थोडी घाबरले होते.
कशाला घाबरायचं?
तुम्ही कुठे होता बाबा?
ओळख कुठे असेल?
पुन्हा पोलिसांनी पकडून नेलं?
मग दुसरं घर झालंय माझं ते. हा पण इन्स्पेक्टर छान आहे, स्वतःच जामीन भरतो माझा. <laughs> जेवलीस तू? गुड.
द्या बाबा, मी ठेवते.
हा ठेव.